आणि ज्ञानेश्वरांनी भगवंताचे स्मरण केले. निवृत्ती दादांचा आशीर्वाद घेतला आणि खाली वाकून आपल्या पाठीचा तवा केला. ज्ञानेश्वर महाराजांची पाठ लाल होऊ लागली. मुक्ताबाई त्यावर मांडे भाजू लागली.
खरंच ज्ञानोबा, हा हा चमत्कारच झालाय बघ. मांडे किती छान भाजले जातात नाही?
हे सर्व दृश्य विसोबा आणि शास्त्री बुवा पाहत होते. हा सर्व चमत्कार पाहून ते थक्क झाले. असा
भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे आणि आपल्या समोर सादर करीत आहे ज्ञानेश्वरांचे मांडे.
ही कथा आहे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांची, भक्तीची आणि योग शक्तीची. ज्ञानेश्वरांनी पैठणमध्ये ब्रह्मवृंदांच्या साक्षीने रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतले. ब्रह्मवृंदांनी आळंदीच्या ब्राह्मणांसाठी पत्र लिहिले. ते वाचून आळंदीतील सर्व लोक या चारही भावंडांना आदरपूर्वक वागवू लागले. पण विसोबा खेचर नावाचा ब्राह्मण ह्या भावंडांचा द्वेष करीत असे. दिवाळीच्या सणाच्या दिवशी निवृत्तीनाथांना मांडे खाऊशी झाले. परंतु विसोबा खेचराने गावातील कुंभाराला खापर देण्यास मज्जाव केला व मुक्ताबाईला टाकून बोलले. मुक्ताबाई घरामध्ये येऊन रडू लागली. हे पाहून ज्ञानेश्वर म्हणाले, मुक्ते काय झालं? अगं काय झालं मुक्ते?
ज्ञानदादा, ज्ञानदादा, निवृत्ती दादांना मांडे खाऊशी वाटले होते म्हणून मी कुंभाराकडे खापर आणायला गेले होते. तेव्हा विसोबा काकाने फुकट खापर देखील मिळवून दिले नाही आणि ज्ञानदादा मला हाकलून सुद्धा दिले त्यांनी. भिकाऱ्यांना मांडे खायचं कसला डोळा आहे असं बोलून माझा अपमान पण केला.
अगं इतकंच ना, तू तयारी कर, आपण करू मांडे.
अरे अरे पण ज्ञानदादा, मांडे भाजायचे तरी कसे?
तू तयारी तर कर. आणि ज्ञानेश्वरांनी भगवंताचे स्मरण केले. निवृत्ती दादांचा आशीर्वाद घेतला आणि खाली वाकून आपल्या पाठीचा तवा केला. ज्ञानेश्वर महाराजांची पाठ लाल होऊ लागली. मुक्ताबाई त्यावर मांडे भाजू लागली.
खरंच ज्ञानोबा, हा हा चमत्कारच झालाय बघ. मांडे किती छान भाजले जातात नाही?
हे सर्व दृश्य विसोबा आणि शास्त्री बुवा पाहत होते. हा सर्व चमत्कार पाहून ते थक्क झाले. असा चमत्कार फक्त परमेश्वरच करू शकतो हे त्यांना कळून चुकले.
हं? हे काय पाहतोय मी? अलौकिक! हा तर खरोखरच चमत्कार आहे. परमेश्वराखेरीज असा चमत्कार कोण करणार? आणि ते ज्ञानेश्वरांना शरण आले. माफ करा ज्ञानमाऊली, आम्हाला माफ करा.
क्षमा असावी ज्ञानदेवा, क्षमा असावी. आमच्याकडून फार मोठी चूक झाली. अनेक वर्षे आम्ही आपणास आणि आपल्या भावंडांना खूप छळले. आम्ही तुमच्याशी क्रूर वागलो, वाईट वागलो. क्षमा असावी ज्ञानदेवा, क्षमा असावी.
पाहिलं गणेश भक्तांनो, ज्ञानेश्वरांनी असा चमत्कार करून सर्वांना दाखवून दिलं की जातपात, भेदभाव, उच्च नीच हे सर्व परमेश्वराकडे समान आहे. आपणही विनम्र भावे श्री गणेशाला वंदन करूया. तू विघ्न विनायक मोरया.